माढा, करमाळा आणि बार्शी तालुक्यातील पालखी मार्गावर वारकऱ्यांना चांगल्या सुविधा द्याव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा याचबरोबर माढा, करमाळा आणि बार्शी तालुक्यातील येणाऱ्या पालख्यांसाठी पालखी मार्ग, पालखी तळ, विसावा ठिकाण यासह अन्य सोयीसुविधांबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पाहणी करून माहिती घेतली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपविभागीय अधिकारी अमित माळी, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे यांच्यासह अन्य संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले की, आषाढी शुद्ध एकादशी सोहळा 6 जुलै 2025 रोजी असून सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी 10 मानाच्या पालख्या तसंच अन्य पालख्या यांच्या समवेत लाखो वारकरी भाविक राज्याच्या विविध भागातून पंढरपूर इथं येत असतात. माढा, करमाळा आणि बार्शी या तालुक्यातूनही महत्त्वाच्या पालख्या, दिंड्या पंढरपूरकडे जातात. तरी या तालुक्यांमधील पालखी मार्गावर पालखी सोहळ्यास आणि वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही या पद्धतीनं सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.